सर। तो, हाँ, आज रेगुलर वर्किंग डे होने की वजह से रेगुलर कम्यूटर्स पैसेंजर्स भी आज अपने को दिखने को मिल रहा है और आंदोलन के लिए आए वाला पब्लिक भी यहाँ पर दिखे हुआ अपने को मिल रहा है तो यहाँ पर हम पुलिस की तरफ से डिप्लॉयमेंट किया हुआ है पैसेंजर्स को कोई तकलीफ नहीं होना चाहिए इसकी वजह से हमने पाथवेज जो फ्री रख रहा है और आंदोलन के लिए आए हुआ जो लोग जो पब्लिक है जो क्राउड है उसके लिए बैठने के लिए व्यवस्था और आने जाने के लिए हमारा कंट्रोल हम कर रहे हैं और इस अवसर पे हम भी ये आ, सब एजुटेशन के लिए आए वाले जो क्राउड को ये हमारा पुलिस की तरफ से विनती है कि आप पुलिस को कोऑपरेट कीजिएगा और जो जो जगह आपको यहाँ पर आराम करने के लिए जगह दिया हुआ है या बनाया हुआ है वहीं पर आप रुकिएगा और पैसेंजर्स जो डेली कम्यूटर पैसेंजर जो है उनके लिए आने जाने के लिए रास्ता आप फ्री रखिएगा और पुलिस को आप कोऑपरेट कीजिएगा थँक्यू सर काय सांगणार प्रौर, एकंदरीत ज्या पद्धतीनं स्टेशनवरती काय स्थिती आहे आपण काय आवडत हा आज डेली कम्प्युटरसाठी फर्स्ट डे आहे आणि मराठा एज्युटेशन पण आता सुरू आहे तो आम्ही इथं क्राऊड मॅनेजमेंटसाठी पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि स्पेशली हाय फुटबॉल स्टेशन जसं सी एस टी स्टेशन चेच स्टेशन आणि इतर स्टेशनमध्ये आम्ही जास्तीत जास्त आमचे मॅनपॉवर आम्ही डेप्लॉय केलेलं आहे आणि गर्दीचे आम्ही नियंत्रण करत मॅनेजमेंट करताय

सध्या आम्ही सी एस टीमध्ये जे मराठा जे बांधव आहेत त्याच्यासाठी आम्ही बसण्यासाठी एक जागा रोपच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि इतर जे रेग्युलर प्रवास प्रवासीला त्रास होऊ नये म्हणून आम्ही पाच पण आम्ही फ्री करत आहे आणि या आ, या अनुषंगाने आम्ही सर्व मराठी मराठा बांधवांना विनंती करू इच्छितो की आपण जे दिलेले जे जागा आहेत तिथेच आपण आराम करावा आणि गर्दी जास्त ना करता ज्या ज्या फ्रीवेस आहे पाथवेस आहे आणि प्रवासीला त्रास होऊ नये त्या दृष्ट्या आपण लक्षात ठेवावी असं आम्ही सर्वांना आवाहन करू इच्छितो ता जवळपास सीएसटी मध्ये थ्री हंड्रेड मॅनपॉवर आम्ही तैनात करण्यात आलेला आहे चर्चगेटमध्ये जवळपास वन फिफ्टी आणि इतर स्टेशन मध्ये पण आम्ही आमचे मॅनपॉवर नॉट जस्ट पोलिस मॅनपॉवर आमचे होमगार्ड आहे एम एस एफ फोर्स आहे आणि आम्ही तिथं तैनात करण्यात आलेला आहे आम्ही पीए सिस्टमच्या माध्यमातून सर्वांना अनाउन्समेंट करत आहे की सर्व खबरदारी घ्यायला पाहिजे ट्रेन मध्ये बोट करताना उतरताना खबरदारी घ्यायला पाहिजे जिथं ट्रेन स्टॉप पॉइंट आहे मोटरपॅनचे पॉइंट तिथं अन्यसरली गर्दी करू नये बाई मिस्टेक बायने चान्स तिथे कोणी पडू नये त्या दृष्टी आमचे स्टाफ पण तिथे ठेवण्यात आलेला आहे तर सर्वांना तेच विनंती करू इच्छितो की जे आहे ते पाथवे पैसे, पॅसेंजरसाठी मोकला असला पाहिजे आणि आंदोलनसाठी आलेलं आहे ते स्मूथली मूव्ह करून आझाद मेरांकडे जायला पाहिजे हा सध्या म्हणजे जास्त क्राऊड इथं फॉर एक्झाम्पल पाऊस झाल्यानंतर जास्त क्राऊड होत आहे त्या अनुषंगाने थोडा अ क्राऊड मॅनेजमेंट अनुषंगाने जे जे एंट्री एक्झिट पॉइंट त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त लावून त्याला नियोजन करतोय थँक्यू